नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamisamrth. पहाटे 3 ते 6 वेळेत उठून फक्त हे काम करा, कितीही कठीण इच्छा असेल होईल पूर्ण. एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले की भगवान, माणूस कितीही दुर्दैवी असला तरी मी पाहिले आहे ब्रह्ममुहूर्तावर तो सकाळी उठला तर तो खूप आनंदी राहतो. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य सांगा. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी, याचे उत्तर मी तुम्हाला एका कथेद्वारा सांगेन. कृपया ही कथा काळजीपूर्वक ऐका आणि जो कोणी ती ऐकेल तो ती पूर्णपणे ऐकेल. त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य जाणून घेतल्याने तो ही संधी आपल्या हातून कधीच जाऊ देणार नाही. भगवान शिव ते पाठ करू लागतात आणि माता पार्वतीला म्हणतात, फार पूर्वी काशीमध्ये दिनू नावाचा मुलगा राहत होता. तो मुलगा खूप छान होता, पण त्याला एक वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपायचा आणि सकाळी 3ला घरच्यांनी त्याला उठवायचा प्रयत्न केला, पण रोज सकाळी उशिरा तो उठायचा. तो मुलगा 9च्या आधी कधीच उठला नाही. तो लहान असताना त्याच्या कुटुंबाला वाटायचे की तो मोठा झाल्यावर त्याच्या सवयी सुधारतील, पण जसजसा मुलगा मोठा होत जातो, जसजसा काळ लोटत गेला, तसतशी त्याची ही सवय अधिकच घट्ट होत गेली. जग इकडून तिकडे जाऊ शकत होते, पण तो मुलगा कधीच लवकर उठू शकत नव्हता. त्याच्या या सवयीने त्याचे वडील खूप अस्वस्थ झाले होते. तो मुलगा अनेक नकारात्मक शक्तीने घेरला होता आणि तो दिवसभर उदास राहत असे. त्याचा परिणाम त्याच्या तब्येतीवरही होत होता. जेव्हा मुलाला कळले की त्याच्या सर्व मित्रांनी यश मिळवले आहे, मग तो अधिक बोलू लागला आणि तो शिव्याशाप देऊ लागला आणि आपले नशीब खराब असल्याचे वारंवार सांगू लागला. पण त्याच्या वडिलांना त्या मुलाच्या वागण्याबद्दल चांगलंच माहीत होतं. मुलाच्या अपयशामागे कारण त्याच्या वडिलांना चांगलेच माहीत होतं. भगवान शिव म्हणाले, वडील आपल्या मुलाच्या समस्येबद्दल साधूकडे गेला आणि त्याने साधूला आपल्या मुलाच्या सवयीबद्दल तपशीलवार सांगितले. तेव्हा साधू म्हणाले की उद्या तू तुझ्या मुलाला या आश्रमात यायला सांग. त्यानंतर मुलाचे वडील त्यांच्या घराकडे निघाले. त्याला माहीत होते की जर त्याने थेट आपल्या मुलाला संन्यासीला भेटायला सांगितले तर तो कधीच तयार होणार नाही. त्यांनी आपल्या मुलाला बोलावले आणि म्हणाले, तुमच्या सर्व मित्रांनी आयुष्यात यश मिळवले आहे, तुम्हाला यश मिळवायचे नाही का? मुलाने उत्तर दिले, नक्की बाबा, पण जेव्हा मी माझ्या मित्रांना त्याच्या यशाचे रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाही. भगवान शिव म्हणाले, हे देवी, त्या वडिलांनी सांगितले की हे सर्व का अयशस्वी होत आहे याचे रहस्य मला कळले आहे. तेव्हा मुलाने मोठ्या कुतूहलाने विचारले, बाबा, तुम्हाला काय कळाले? त्याचे वडील म्हणाले की उद्या सकाळी तुम्ही एका साधूच्या आश्रमात जा, त्याला जाऊन भेटावे लागेल. तुम्ही वेळेवर तिथे पोहोचलात तर तो साधू तुम्हाला असा मंत्र सांगेल की तुम्ही यशस्वी व्हाल.
पण एक प्रॉब्लेम आहे. त्या मुलाने विचारले, काय प्रॉब्लेम आहे? वडिलांनी सांगितले की तुम्ही झोपेतून जागे व्हाल तेव्हा तुम्हाला साधूला भेटावे लागेल. तेव्हा मुलाने सांगितले की उद्या रात्रभर जागे राहीन आणि सकाळी 3 वाजता साधूला भेटू. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही तिथे जा आणि त्या साधूच्या आदेशाचे पालन करा. आयुष्यात पहिल्यांदा तो रात्री जागला, पण काही वेळातच तो झोपी गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याला समजले की साधूला भेटण्याची वेळ संपली आहे. त्याच्या वडिलांनी त्या मुलाकडे पाहिले आणि सांगितले की तू आयुष्यात कधीही यशस्वी होणार नाहीस, जा आणि झोप. हे ऐकून त्या मुलाला खूप वाईट वाटले आणि त्याने मनात आव्हान दिले की उद्या सकाळी तो भिक्षूला भेटायला नक्की जाईन. त्याच्या पायावर एक छोटीशी जखम झाली, ज्यामुळे त्याला रात्रभर झोप येत नव्हती. भगवान शिव म्हणतात, हे देवी, त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच त्याने सूर्योदय पाहिला होता. तो लगेच तयार झाला आणि साधूला भेटायला गेला. आज त्याचा अनुभव वेगळा होता. सकाळी 3 वाजता मुलगा रस्त्याने चालला होता. त्याला खूप शांत वाटत होते. काही वेळाने तो साधूच्या आश्रमात पोहोचला, तर तेथे त्याने पाहिले की साधू आणि त्याचे सर्व शिष्य ध्यान करत बसले आहेत. भगवान शिव म्हणाले आहेत, हे देवी, जेव्हा ध्यान करण्याची वेळ आली तेव्हा तो मुलगा साधूजवळ गेला आणि त्याने त्याला नमस्कार केला आणि म्हणाले, तुमच्याकडे असं काही मंत्र आहे का ज्याने मी यशस्वी होऊ शकेन? कृपया मला तो मंत्र सांगा. मलाही माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी व्हायचे आहे आणि चांगले जीवन जगायचे आहे. भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग साधू हसले आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तेच मुलं आहात. तुझे वडील मला भेटायला आले आणि त्यांनी मला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितले. मी तुम्हाला तो मंत्र नक्कीच सांगितला असता, पण आता मुलाने पण हा शब्द ऐकताच मुलगा घाबरला आणि विचारले, पण गुरुदेव? तेव्हा साधू म्हणाला, मी तुला तो मंत्र सांगेन, पण तुला पुढचे 21 दिवस माझे पालन करावे लागेल. मी तुम्हाला तो मंत्र 21 दिवसांनी सांगेन. तोपर्यंत मी तुम्हाला जे काम करायला सांगेन ते तुम्हाला करावे लागेल. तुम्ही अयशस्वी झाल्यास किंवा निश्चयाचा मध्यभागी जर तुमचा संकल्प मोडला तर त्या मंत्राचा काहीही परिणाम होणार नाही. मुलाने दृढ निश्चयाने सांगितले की मला तुमचे सर्व आदेश मान्य आहे. पुढील 21 दिवस मी तुमचा गुलाम आहे. तुम्ही म्हणता ते मी करेन. यावेळी त्याने निर्धार केला, पण आठवडा उलटून गेल्यावरच त्याचा संकल्प मोडला आणि 8व्या दिवशी उशिरापर्यंत तो झोपला. झोपेतून उठल्यावर तो म्हणाला, मी किती मोठी चूक केली. तो रडत रडत भिक्षूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीही यशस्वी होणार नाही. मी करू शकणार नाही. साधूने त्याला समजावले आणि सांगितले की तुला पुन्हा सुरुवात करावी आणि पुन्हा संकल्प करावा. मग त्या मुलाने साधूला विचारले की सकाळी उठणे इतके महत्त्वाचे का आहे आणि इथे प्रत्येकजण सकाळी 3 वाजता इतक्या लवकर का उठतो?
भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग साधूने मुलाला समजावून सांगितले की सकाळी उठण्यामागे मोठे शास्त्र दडलेले आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्त. मुलगा म्हणाला, कृपया मला ते विज्ञान सांगा. साधू म्हणाले की पहाटे 3 वाजता पहिला रुद्रकाळ कोणाचा काळ विभागलेला आहे. त्याची वेळ संध्याकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत आहे. दुसरा राक्षस काळ, ज्याची वेळ रात्री 9 ते 12 आहे. तिसरा गंधर्व काळ, ज्याची वेळ दुपारी 12 ते 3 वाजता आहे, 3 ते 6 पर्यंत होते. आणि शेवटच्या तासाला मनोहर काळ म्हणतात. या वेळेला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतबेला असेही म्हणतात. त्याची वेळ पहाटे 3 ते पहाटे 6 पर्यंत असते. ही अशी वेळ असते जेव्हा संपूर्ण जगाची नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्थितीत असते आणि सकारात्मक शक्ती सक्रिय असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवमुहूर्त. भगवान शिव म्हणाले, हे देवी. भिक्षू पुढे म्हणाले, यावेळी देव पृथ्वीवर विहार करीत असतात आणि जागृत माणसावर त्यांचे सकारात्मक प्रभाव पडतो. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे ज्यामध्ये व्यक्तीचे मन पूर्णपणे रिकामे असते, ज्यामध्ये काही नसते, कोणतेही विचार नाहीत. आणि जेव्हा हे प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा यावेळी लोक त्यांचे पुस्तक उघडतात आणि मजकुराचा अभ्यास करतात, त्यामुळे त्यांना जे काही करावे लागेल ते पटकन लक्षात राहते आणि दीर्घकाळ लक्षात राहते. हीच वेळ असते जेव्हा आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आश्रमातील सर्व शिष्य आणि जगातील अनेक जाणकार ब्रह्ममुहूर्तावर जागे होतात. प्राचीन काळातील प्रकाशाचा कोणताही स्रोत नसे, त्यामुळे लोक आपला दिवस सूर्यास्ताने संपवून सूर्योदयाने सुरू करायचे. हा एक मार्ग आहे ज्यामध्ये मानवी जीवन निसर्गाशी सुसंगतपणे चालते. भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी उद्या सकाळी 3 पासून पुन्हा सुरुवात करेन. पण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर काय करावे? मग साधू म्हणाले, ठीक आहे, ब्रह्ममुहूर्तावर काय करावे आणि कसे करावे ते मी सांगतो. सर्वप्रथम उठून पृथ्वी मातेवर पाऊल ठेवण्यापूर्वी नमस्कार करून स्वतःच्या दोन्ही तळहातांकडे पाहावे आणि तुम्ही देवाचे आभार मानले पाहिजे की त्याने तुम्हाला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली. यानंतर दैनंदिन काम आणि आंघोळ केल्याने शरीराची शुद्धी तर वाढतेच, पण मनाचे शुद्धीही वाढते. आंघोळीनंतर ध्यान प्रक्रिया. ब्रह्ममुहूर्तामध्ये ध्यानाचा कालावधी 21 दिवस असतो. ही पद्धत तेव्हा वापरली जाते तेव्हा तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्याचे ठरवता, तिची पूर्तता व्हावी यासाठी अशी वेळ आहे जेव्हा एखादी व्यक्ती आपले आज्ञाचक्र सक्रिय करते. तेव्हा पार्वती विचारते, पुढे कुठे आहे? तेव्हा भगवान शिव सांगतात, आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मधोमध आहे. तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगाल ती अवघ्या 21 दिवसात त्याची इच्छा पूर्ण होतेच, यात काही शंका नाही. मनोकामना पूर्ण होते. तुमच्या मनात कोणतीही अपूर्ण इच्छा असेल आणि तुम्हाला पूर्ण करायची असेल तर सर्वप्रथम ती इच्छा स्पष्ट करा आणि तुम्हाला काय हवे आहे ते ठरवा.
त्यानंतर ध्यानाची पद्धत सुरू करा. ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ केल्यावर ध्यान करताना शुद्ध हवा असणे आवश्यक आहे. ध्यानाच्या मुद्रेत पाठीचा कणा सरळ असेल, त्याचबरोबर मानही सरळ असावी आणि सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसावे. आपल्या मुठी बंद करा आणि 2-3 मिनिटे पूर्णपणे शांत राहा. 1 मिनिट पूर्णपणे शांत राहा. जेव्हा तुमचे शरीर स्थिर होते आणि श्वासोच्छ्वास देखील शांत होतो, तेव्हा तुमचे सर्व लक्ष अज्ञान चक्रावर केंद्रित करा. या दरम्यान एक दीर्घ श्वास घ्या आणि आपला श्वास रोखून ठेवा. आपल्या मनात आपल्या इच्छेचा विचार करा. माझ्या हृदयातून इष्टदेव आणि भगवंताचे आणि गुरूंचे ध्यान करा. हे देवी, साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखणे कठीण होते तेव्हा हळूहळू श्वास बाहेर सोडा. नाकातून श्वास घ्या आणि तोंडातून श्वास सोडा. ही प्रक्रिया 3 ते 4 वेळा करा आणि याची दररोज पुनरावृत्ती करा. दररोज असे केल्याने तुमची इच्छा तुमच्या जागरूक मनापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. अज्ञान चक्र सक्रिय होऊन आपल्या आदेशांची पूर्तता करते. श्वास रोखून धरत असताना शरीरात चैतन्यमय स्थिती निर्माण होते की तुम्ही निरुपयोगी, नकारात्मकता आणि वाईट गोष्टींचा विचार टाळता. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी भगवंताची विशेष कृपा असते आणि यावेळी कोणीही इच्छा व्यक्त केल्यास त्याची इच्छा नक्की पूर्ण होते, कारण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण ब्रह्मांड काम करते आणि म्हणून ती लवकर पूर्ण होते. भगवान शिव म्हणाले आहेत, देवी, अशा प्रकारे साधूने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व सांगितले. पुढचे 21 दिवस मुलाने मनापासून केले. या प्रक्रियेचा अवलंब करून तो आता खूप शिस्तप्रिय आणि शांत झाला होता. मुलाने आपला संकल्प पूर्ण करताच तो मोठ्या आनंदाने साधूकडे गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपया मला यशस्वी होण्याचा मंत्र सांगा. ते सर्व साधू हसत हसत म्हणाले की गेल्या 21 दिवसापासून तुम्ही करत असलेली साधना हाच तुमच्या यशाचा मार्ग आहे. जर एखाद्या व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रिया योग्य प्रकारे केली तर तो जीवनात कधीही अपयशी होऊ शकत नाही. तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळले आहे. आता तुम्ही ते आयुष्यभर करा. तुम्हाला जीवनातील ध्येय आणि यश दोन्ही मिळतील. त्याच मुलाने साधूंचे आभार मानले आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत ब्रह्ममुहूर्ताचे नियम पाळण्याचे वचन दिले. भगवान शिव म्हणाले, हे देवी, आता तुला ब्रह्ममुहूर्त काय आहे हे कळले असेल. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे स्वामी, आता मला ब्रह्ममुहूर्ताचे पूर्ण ज्ञान झाले आहे. आणि माता पार्वतीने समस्त जनकल्याणाचा हा एक सर्वोत्तम मार्ग असल्याचे सांगितले. साऱ्या सुखाची एकच वेळ ब्रह्ममुहूर्त हे बोलून माता पार्वतीने भगवान शंकराला नमस्कार केला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ब्रह्ममुहूर्ताला उठून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा
आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.